तुम्ही ITमध्ये आहात का आणि तुमचं लग्न ठरलं आहे का? किंवा तुमच्या मित्राचं किंवा मैत्रिणीचं लग्न ठरलं असेल तर हा व्हिडिओ त्यांना नक्की शेअर करा. चला तर मग सुरू करूया. शेवटचा उखाणा तर अगदी भन्नाटच आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कोडिंग करताना लक्ष होतं बगवर, नाव घेतो टिंबटिंबचं, तीच आता माझी डिबगर. ऑफिसमध्ये राहावं लागतं सारखं ऑनलाईन, टिंबटिंब आली आयुष्यात, आता मी 11 नंतर ऑफलाईन. QAने काढल्या कोडमध्ये चुका, माझ्या टिंबटिंबला त्रास देऊ नका. कोड केला डिप्लॉय, टिंबटिंब आता माझी पॉवर सप्लाय. जसा टेक सपोर्ट असतो फुल टाईम सिस्टीमला, तसा मी अवेलेबल आता फक्त टिंबटिंबला. जिराला टास्क झाले असाइन, टिंबटिंब माझी सनशाईन. कोड लिहितो IDEवर, टिंबटिंब माझ्या आयुष्याची डेव्हलपर. गिटहबवर कोड पुश केला, टिंबटिंबने माझा ATM खाली केला. स्टॅक ओव्हरफ्लोवर सापडतो प्रश्नांचा आन्सर, टिंबटिंबसाठी मी आता तिचा बाउन्सर. यापैकी तुम्हाला कोणता उखाणा आवडला आहे हे कमेंट सेक्शनमध्ये सांगा. तसेच हा उखाणा पूर्ण करा. हा उखाणा पूर्ण ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुढील शॉर्ट्समध्ये या उखाण्याचं पूर्ण आन्सर मिळेल.